साहेब, स्टेजवर उपस्थित असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस.
ते नाही म्हणतात. आणि आवर्जून उपस्थित होत आहेत नरहरी झिरवाळ साहेब, त्यांच्यासाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. यानंतर माननीय आमदार डॉक्टर राहुल आहेर यांना मी विनंती करते की त्यांनीही मनोगतातून आपल्याशी संवाद.
बोलो जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज या पिंपळगावच्या ऐतिहासिक भूमीमध्ये, जिथे मागच्या पंचवार्षिकला आपल्याला सर्वांना आदरणीय ह्या देशाचे पंतप्रधान, आपले सर्वांचे युगपुरुष माननीय नरेंद्र मोदीजींनी जेव्हा संबोधन केलं होतं, त्या संबोधनाला हाक देऊन आपण दिंडोरी लोकसभा असेल किंवा नाशिक लोकसभा असेल, इथले दोन्ही आपले महायुतीच्या उमेदवारांना भर भरून मताधिक्य देऊन आदरणीय मोदी बळकट करण्यासाठी आपण दिल्लीत पावलं. आज पुनश्च एकदा पाच वर्षांनी आपल्याला ही संधी मिळालेली आहे की आदरणीय मोदीजींना या देशाचं तिसरं तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला योगदान देता येणार आहे. आणि आपल्याला
की ते आवर्जून उपस्थित झालेले आहेत. सर्वांच्या वतीने झिरवळ साहेब आपण बोलणार आहात. आपल्याला ऐकायचं आहे ना झिरवळ साहेबांना? येस, जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत.
आज ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे ते सर्वांचं आशास्थान, देशाचं आशास्थान नरेंद्र मोदी साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर असलेले राज्याचे ज्येष्ठ नेते भुजबळ साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, विखे पाटील साहेब, भुसे साहेब, सन्माननीय सर्व व्यासपीठ, आजी माजी आमदार, माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे समोर बसलेले सगळे विकासावर प्रेम करणारे, सामाजिक समतोल राखण्याच्या दृष्टीने ज्यांचा अहोरात्र प्रयत्न असतो असा देशातील एक आगळं वेगळं नेतृत्व नेता आदरणीय मोदी साहेब यांना ऐकण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलो. मी मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो, सगळ्यांचे आभार मानतो. पहिला मी माझा खुलासा करतो.
भुजबळ साहेब, माझं कसं केलंय ह्या मंडळीनं, असे काही माझे जोडीदार आहेत का याला ना घरका ना घाटका असा करायचा प्रयत्न चालू आहे. पण मी तसा आजचा राजकारणात आहे असं काही नाही. कैलासवासी हरिभाऊ महाले असतील, सीताराम भोये साहेब असतील, झेड एम कांडोळे साहेब असतील, कधी हरिश्चंद्र चव्हाण साहेबांच्या बरोबर कधी विरोधात असेल, असं करत करत मी इथवर आलोय. आता मी येताना मला काय वाटलं होतं, प्रोटोकॉल प्रमाणे यादी असेल, पीएम साहेब आहेत, आपण आपल्या माणसाचा आदर सन्मान आपणच करायचा असतो. उगीच इथं येऊन आणि गर्दी करायची तर जो कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असतं त्याच्यात शासकीय यंत्रणा म्हणा किंवा आपण सगळे म्हणून आपणच गर्दी करायची. माझ्यापेक्षा मला घडवणारे अनेक जण तुमच्यासारखी सगळी खाली बसली आहेत, तो प्रोटोकॉल आहे. पण मला वाटत होतं का बाबा आपणही जरा विचारून घेऊ, वरती नाव असेल तर वरती जाऊ, नसेल तर आपण खालूनही बाय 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 करू शकतो. पण पत्रकार मित्र काय माझ्या मागे लागले तर मला काही माहित नाही. खुर्चीवर नाव आहे म्हणजे तुमच्या मनात तुमच्या मनात येणार नाही, कारण ताईंनीच सांगितलं का त्यांना तिकडं आवडेल, मला आवडतं. पण पत्रकार मित्रांनी काय कसं पाहिलं लगेच येऊन तुम्ही काय नाराज आहेत काय? अरे बाबा मी नाराज कसा? परवा मी एका धार्मिक कार्यक्रमाला गेलो साहेब, धार्मिक कार्यक्रमाला टायमिंग मध्ये थोडंसं मागं पुढं झालं. त्यांची प्रचार सभा होती समोरच्यांची, हे मला माहित नव्हतं. दहा बारा दिवस अगोदरच अक्षय तृतीयाचा दिवस म्हणून त्या धार्मिक पूजेला मला बोलवलं होतं. आता मला बरेच वेळा असंही वाटतं, पूजेला गेलं, धार्मिक पूजा म्हणजे पूजा करायची, प्रसाद घ्यायचं, निघायचं. पण मी तसा नाही, मी महाप्रसाद घेतल्याशिवाय निघत नसतो. मी गेलो तर त्यांची सभा शेवटाला होती, मी उभा राहिलो मंडपाच्या बाहेर. आता शेटे साहेबांसारखी सगळी माझे गुरुवर्य, पण ते त्या बाजूला आहेत आणि मी ह्या बाजूला आहे, म्हणून ते हसायचे, ते म्हणायचे या मंडपात या मंडपात. म्हणजे शेटे साहेब नाही बोलले, कार्यकर्ते. मी सांगितलं तुमचं आटपून जाऊ द्या, मी पूजेला आलोय. आणि त्यांनी बरोबर एकच केलं होतं, त्या पूजेच्या मांडवातच त्यांची सभा घेऊन टाकली.
आणि गेल्यानंतर आम्ही जवळ आल्यानंतर लगेच फोटो काढला आणि दिवसभराचं हे सगळे फडणवीस साहेबांसहित, बावनकुळे साहेबांसहित सगळ्यांचे अगदी फोनवर फोन, अजितदादांचा फोन, तटकरे साहेबांचा फोन, महाराष्ट्रातली वेगवेगळी मंडळी जी मोदी साहेबांवर, फडणवीस साहेबांवर, मुख्यमंत्री साहेबांवर, अजितदादांवर जी प्रेम करते ती मंडळींचे सगळ्यांचे फोन, तुझं असं का झालं काय? मग मी सांगितलं, अरे आपल्या उमेदवार भारतीताई आहेत, त्यांना नाहीये वेळ, कारण मी एक वेळा उमेदवारी करून पाहिलेली आहे, हारलोय मी तेव्हा चव्हाण साहेबांच्या समोर, पण उमेदवार काय असतो हे मी म्हणजे अनुभवलंय. आणि म्हणून भारतीताईंनी म्हणण्यापेक्षा त्यांच्या बरोबरच्या कार्यकर्त्यांनी राजकारणात निवड काम किंवा धोरण, नेता याच्याबरोबर पॉलिसी सुद्धा असली पाहिजे का जी परवा त्यांनी केली ती आपल्याला नाही ना जमली. आम्ही साडे अकरा पावणे बारा वाजेपर्यंत भारतीताई आणि मी बरोबर होतो, आपल्या उमेदवार घसा खरडून खरडून बोललो. आणि असं काय मला चार तासात असं येड्यासारखं झालं का दुसऱ्या दिवशी मी दुसऱ्या मंडपात जाऊ शकतो? त्याच्यावर आपला विश्वास बसावा हेच मला नवल वाटतं. कारण मी एखादी गोष्ट हो म्हणलो तर परत माघारी जात नाही. म्हणजे बाकीच्यांना तुम्हाला तो आमचा शब्द माहित नसेल, आमचा आदिवासी शब्द आहे तो. आम्ही नामनगरी आहेत, चव्हाण साहेबांना माहित आहे. हो तर हो, नाही तर नाही. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना माहित आहे, जर सुरगाण्याची यात्रा असली आणि थिनिंग चालू असली तर आम्ही यात्रेला जाणार, जाणार म्हणजे जाणार. तुम्ही चार पट रक्कम वाढवून दिली तर आम्ही थांबणार नाही. ते आम्ही आदिवासी आहोत. आम्ही एकदा शब्द दिला तर तो पक्का असतो. त्याचा खुलासा महाले साहेबांनी केला. महाले साहेबांनी सांगितलं, मोदी साहेबांनी आमच्या आदिवासीसाठी काय काय केलं त्याचा खुलासा त्यांनी केला. आदिवासी गौरव दिनाची घोषणा केली. आजपर्यंतच्या इतिहासात आदिवासी दिनाची गौरव दिन म्हणून कोणी साजरा केला गेला नव्हता. तो आदरणीय मोदी साहेबांनी एकाच दिवशी संपूर्ण देशभरात गौरव दिन म्हणून साजरा केला गेला. त्या निमित्तानं आम्ही अनेक आदिवासी एकत्र येऊन ते पुढे जाऊन सांगतो. त्याचप्रमाणे विखे पाटील साहेब म्हणतात तसं राष्ट्रपती पहिल्यांदा आदिवासी असेल, पहिल्यांदा पहिल्यांदा आदिवासी मुर्मूताई. तर मी ह्याच्या अगोदरही एक दोन वेळा राष्ट्रपतींना भेटायला जाण्याची संधी मला ए टी पवार साहेबांबरोबर मिळाली होती. ताई बरोबरही जायला मिळाली पाहिजे, ताई पुढच्या वेळेस ध्यानात ठेवा. ए टी पवार साहेबांचं नाव आठवण मी आज राष्ट्रपतीला त्यांनी मला भेटवलं होतं.
मी आपलं महाराष्ट्रातले तेवीस आमदारांना घेऊन राष्ट्रपतींना जेव्हा भेटायला गेलो तर आम्ही तेवढ्या मोठ्या त्या वास्तूत गेलो तर आम्हाला अक्षरशः झोपडी दिसत होती. झोपडी, कारण आमची भगिनी तिथं बसलेली होती. एवढं सारं झाल्यानंतर तिथं गेल्यानंतर त्यांनी जे आम्हाला ट्रीटमेंट दिली, अगदी घरगुती स्वरूपाने बोलल्या. आमचे काही प्रश्न होते, त्या प्रश्नांवर मी आहे तोपर्यंतच तुमच्या बाजूने निकालही होईल आणि मी आहे तोपर्यंत तुमच्या ह्याही पेक्षा काही अडचणी असतील त्या तुम्ही मला सांगा, मी राज्याकडून तसे प्रस्ताव मागवून घेते आणि मी तशा पद्धतीने त्याच्यात बदल करायला सांगते. ह्या कशाच्या करू ठीक. तर माझे मतदानाला आव्हान करत असताना मी एक सांगतो का मतदान कमळाला करा, भारतीताईंना करा, गोडसे साहेबांना करा, ते मतदान आदरणीय मोदी साहेबांना मिळणार आहे. आणि म्हणून मतदानाची किंमत आपल्याला माहित आहे. टाटा साहेब असतील, बिर्ला साहेब असतील, अजून कोणतेही मोठी माणसं असतील, त्यांना जो अधिकार एका मताचा आहे, ह्या दिवशी तरी आपण सगळेजण समान आहोत, आपल्याला सुद्धा तेवढ्याच मताचा अधिकार आहे. त्याचा हक्क बजावण्याची जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटनेत तरतूद केलेली आहे तिचा संधीचा फायदा आपण घ्यावा अशा पद्धतीची मी विनंती करतो. आणि एकच आहे, प्रचार सभा फडणवीस साहेबांना सांगतो, आपण सगळे मिळून विनंती करू मोदी साहेबांना का आताच्या वेळेला एक काळजी घ्यावा लागणार आहे आपल्याला. सगळेजण म्हणतात सत्तर टक्के ऐंशी टक्के सत्तर टक्के ऐंशी टक्के, पण माणसं आहेत कुठं ती शोधा, मतदार आहे कुठं ते शोधा. कार्यकर्त्यानं आणि पुढच्या एकोणतीसला मतदार शोधण्याची वेळ येऊ नये म्हणून साठीची उपाययोजना आत्तापासून करायची. का जे तुम्ही सुरू केलंय नारपारचा असेल, भुजबळ साहेबांनी एका परिसरात वरच्या बाजूने केलंय, तर मला वाटतंय त्याच्या शेजारची दहा किलोमीटरवरची आणि त्याच्या खालची दहा मीटरवरची मांजरपाड्याचं, चिमणपाड्याचं, आंबेगांचं, झारलीचं जे पाणी पुढं मिळतं त्याच्यातून तिथला मजूर आजही त्या जागेवर आहे. तशा पद्धतीने मजूर जमा करायची किंवा मतदार गोळा करण्याची गरज येऊ नये याच्यासाठी नारपार पिंजाळगंगा ह्या योजनांचा शुभारंभ करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावा. फॉरेस्टचे निकष थोडेफार शिथिल करावेत, कारण फॉरेस्ट हे सरकारी योजनेला अपूर्ण पडतात, अडचणी आणतात आणि आम्ही सगळे आदिवासी आदिवासी भागात राहतो, ते सगळेजण त्या ठिकाणी फॉरेस्टमध्येच राहतो. म्हणून साठी मी ह्या काही लिखित स्वरूपात आपल्याला मागण्या आमच्या जनतेच्या वतीनं देतो. आमच्या संपूर्ण जनतेच्या वतीनं, उपस्थितांच्या वतीनं, इथं आले नसतील त्यांच्याही वतीनं आपणा सर्वांना, मोदी साहेबांना आमचा निश्चित पाठिंबा आहे असं डिक्लेअर करतो, जाहीर करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद झिरवाळ साहेब. यानंतर दिंडोरीचा सर्वांगीण विकास हेच मुख्य धोरण घेऊन पुढे.